समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शिवशंकर शंभो शंभो शंभो. अस्थिर अस्थिर होतंय सगळं. नाही, हे असंच चाललं तर नाही, अस्थिरता वाढणार. चूक, तू एखादी चूक करावी आणि त्या चुकेवर हे विश्व चालावं ही परिस्थिती नाही. नाही, जिथं जिथं विचार बदलले तिथं शब्द बदलले, जिथं शब्द बदलले तिथं सवयी बदलली, आणि जिथं सवयी बदलली तिथं कृती बदलणारच. आणि जिथं कृती बदलते तिथं तिथं एक व्यक्तिमत्व तयार होतं, आणि या व्यक्तिमत्वातून एक चरित्र घडत असतं, एक चारित्र्य निर्माण होत असतं. पण तेच बिघडत असेल तर हे सारं बिघडणार, अस्थिर होणार. याच्यासाठी मला ध्यान धारणा धरावी लागेल. मी ध्यानस्थ होणार. माझ्या ध्यानाचं विसर्जन कोणी करू नका. शिवारा शंकर नमामि शंकर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अखेर अक्कलकोटला आलो. अक्कलकोटला ग्रामात चौकशी केली तेव्हा कळलं की कुणीतरी एक अवलिया व्यक्ती या ठिकाणी आहे, म्हणे ती चमत्कार घडविते. कोण असेल ती व्यक्ती? गर्दी तर पुष्कळ आहे.
अहो नमस्कार नमस्कार, अ, स्वागत आहे अक्कलकोट क्षेत्री. पण अ, आपल्याला कधी पाहिलं नाही तरीच म्हणतोय.
पहिल्यांदाच.
असू दे. बरं, आपलं नाव
आमचं नाव, नावात काय,
काय? हा, बोला बोला बोला.
कामाचं बोल. इथं म्हणे कुणीतरी एक अवलिया व्यक्ती आहे, ती म्हणे चमत्कार वगैरे घडविते.
कुणीतरी ओ कोणीतरी काय, या विश्वाची माऊली, तुम्हा आम्हा सर्वांची माऊली. मा म्हणजे माणूस, उ म्हणजे उद्धारता, ली म्हणजे लीनता. माणसानं लीनता धरावी की सहज उद्धारून नेणारी तुम्हा आम्हा सर्वांची स्वामी समर्थ माऊली.
कुठे आहेत
म्हणाल या ना म्हणाल हे का हे आमचे स्वामी बरं का?
त्यांना जरा सांगा, आम्हाला एक महत्वाचं बोलायचंय, काही विचारायचंय.
आम्ही जाऊन सांगावं?
हा,
हो, काय गरज आहे? ते म्हणत असतात विश्वातील सर्व लेकरं त्यांचे, त्यामुळे कधीच जाणीलं असेल त्यांनी. पण काय, आम्हाला आज्ञा आहे, स्वामींची आज्ञा आहे, त्यांच्या या ध्यानाचं विसर्जन आम्हाला करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही असं करा, अं, तुम्हाला थांबावं लागेल.
पुष्कळ वेळ आहे.
थांबणार थांबणार बरं थांबाच. आणि जर का इथं थांबलात ना, तुम्हाला अनुभूती येईल स्वामी नामात काय शक्ती आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पहा पहा, सारं अक्कलकोट स्वामीमय झालंय. स्वामी नामाच्या लहरी प्रत्येकाच्या मुखावरती निनादत आहेत. हा स्वामी नामाचा घोष होतो.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ नामाचा घोष करा, स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी नेतील नावही पहिला तिरा, स्वामी नेतील नावही पहिला तिरा, स्वामी नेतील नावही पहिला तिरा. स्वामी समर्थ घोष करा स्वामी समर्थ नामाचा घोष करा. स्वामी नेतील नावही पहिलं तिरा, स्वामी नेतील नावही पहिलं तिरा, स्वामी नेतील नावही पहिलं तिरा. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ नामाचा महिमा आगळा, स्वामी समर्थ नामाचा महिमा आगळा, प्रत्येकाला साक्षात्कार होईल वेगळा, वेगळा, प्रत्येकाला साक्षात्कार होईल वेगळा, वेगळा. नाम घेता नाम घेता नाम घेता जाते हो संकट माघारा, नाम घेता जाते हो संकट माघारा. स्वामी नेतील नावही पहिलं तिरा, स्वामी नेतील नावही पहिलं तिरा, स्वामी नेतील नावही पहिलं तिरा. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
का का माझ्या धनाचं विसर्जन केलंस हनुमंतराव बिडकर?
तो पहा विषारी सर्प तुम्हाला दंश करणार होता.
त्याच्या अंगीचं विष तुला दिसलं, पण तुझ्या अंगीचं विष तुला दिसलं नाही.
म्हणजे
अहंकाराचं विष ते तुला दिसलं नाही. इथं कशासाठी आलास? आलास <laughs> आला नाहीस, पाठवला, भेटला. ज्याच्या भेटीसाठी आलास तो तुला भेटला का?
नाही.
पाहायचंय त्याला.
कुठं? इथं माझा देव इथं भेटणार?
हो, असेल श्रद्धा उरी तर येईल तुझ्या भेटीसाठी.
इथं मला
इथं दे हाक त्याला.
हात देऊ?
हो, येईल तुझ्या भेटीसाठी. शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो.
मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा.
हो, फक्त तुमचा, सर्वांचा असू शकतो.
तुमचा आहे त्याला तुम्ही बोलवा, माझा आहे त्याला मी बोलवतो.
आधी तुमचा झाला.
शंभो.
मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा.
पुढचं घ्या.
तुमच्याकडे आहे मारुती. मारुती माझा. मध्ये बोलत राहू नका. ब्रह्म साधना भंग होते.
नाही, तुम्ही बोलायचं नाही ना.
मारुती माझा ब्रह्मचारी.
तुम्ही
साधारण साधारण माते समान माझी नारी, समान माझी नारी, माते समान माझी नारी. मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा ब्रह्मचारी, मारुती माझा ब्रह्मचारी, माते समान माझी नारी, माते समान माझी नारी, माते समान माझी नारी. बालपणी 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 गिळू पाहे वासरमणी. मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा.
मारुती माझा, मारुती माझा, मारुती माझा ब्रह्मचारी, मारुती माझा ब्रह्मचारी, माझे समान माने नाही, माझे समान माने नाही, माझे समान माने नाही. रूपलता बालपणी, बालपणी, बालपणी किडुंबा हे वासनमणी, किडुंबा हे वासनमणी. मारुती माझा ब्रह्मचारी, मारुती माझा ब्रह्मचारी, माझे समान माने नाही, समान माने नाही, माझे समान माने नाही.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
चमत्कार झाला. स्वामींच्या हातात मारुती रायाचं दर्शन.
कल्याण
माझ्या मारुती रायाचं दर्शन तुमच्या हातातून झालं बघा. हस्तात माझा देव दिसलाय.
भेटला तुझा देव, झालं दर्शन.
पण मी आता माझ्या मनाने ठरविलंय, पिंडी ते ब्रह्मांडी सार अखिल विश्व हे तुमच्या आज्ञेशिवाय चालणार नाही याची खात्री झाली मनाला.
काय
आणि म्हणूनच मी तुमची सेवा करणार. मी चरण सोडून तुमच्या कुठेही जाणार नाही.
नाही, माझी सेवा करू नकोस. चल चालता हो इथून. माझ्या सेवेची गरज नाही, चल चालता हो.
स्वामी, असं न करू. मला तुमची सेवा करायची आहे. संधी द्या मला सेवा करायची.
तुला सेवाच करायची, तुला सेवा करायची, तुला सेवा करायची. इतरांची सेवा कर, या सर्वांची सेवा कर. अन्नछत्र सुरू कर.
अन्नछत्र सुरू करायला सध्या मुबलक काही नाहीये.
तुझ्याजवळ धन नाही, जडीबुटी
जडीबुटी म्हणजे
मुळी उगाळून दिलीस, सुवर्णाची मुळी
मुळी कसं होणार?
उगाळून दिलीस. जिथं उगाळू नये तिथं उगाळलीस. आता तुझ्याजवळ काही नाही, धन नाही म्हणून चिंतित आहेस. श्रीपाद भट, जा झोळी घेऊन ये. शिवाय शंकर नमामि शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर.
स्वामी समर्थ, जय
हे घे शंभो, जपून ठेव. अन्नछत्र सुरू कर. अनन्या चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे श्री
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी, स्वामी.
याला म्हणतात स्वामी नामाची अनुभूती. ओ अक्कल कोटी ज्यांचे लागतील पाय, टळतील अपाय सर्वही त्यांचे. घाबरू नका, स्वामी कृपा मिळाली आपल्याला.
पटलंय मला, पण स्वामींनी आदेश दिलाय अन्नछत्र सुरू करायला सांगितलं तेव्हा अक्कलकोटात आलेला व्यक्ती कुणीही असो तो उपवासी मागत जाता कामा नये. तेव्हा तुमची मला सर्वांची सेवा
आहोत आम्ही तत्पर.
आमचं सहकार्य करायला स्वावलंबी आहे.
ठीक आहे.
चला.